Okay, good morning everybody. आज शनिवार दिनांक 2 मार्च 2024, कृष्णाघाट साफसफाई अभियानांतर्गतचा सहावा दिवस. घाट तर खूप स्वच्छ दिसायला लागला, तुम्ही बघू शकताय, एकदम छान चांगल्या पद्धतीनं. तर असंच हे काम कंटिन्यू राहणार आहे. तर हे काम आम्ही इथून पुढे दर शनिवारी आणि रविवारी असे दोन ग्रुपमध्ये करतोय आणि सर्वांना आव्हानही करतोय, तुम्ही याच्यामध्ये भाग घेऊ शकता. काल पठार क्रमांक 1, पठार क्रमांक 2 असे साफसफाई केलेले आहे. ओके, जेवढं साहित्य उपलब्ध आहे त्या साहित्याच्या मदतीने काम सुरू केलेलं आहे. पठाणांना लागलेलं आहे. ओ पठाणांना I I. <laughs> चला, साफसफाईचे काम जोरात सुरू झालेलं आहे. कार्यकर्ते आलेले आहेत. आज साफसफाईचा सहावा दिवस. Good morning everybody.
Good morning.
<laughs>
स्वतःला बाटली दिली.
ओके, नाही नाही, चालू आहे. चला. एकदम नीट अँड क्लीन इन डिटेलमध्ये. हो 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 हो.